सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोनमध्ये अपक्ष उमेदवारी मागे घेण्याच्या पार्श्वभूमीवर झालेल्या खुनाच्या प्रकरणात बाळासाहेब सरवदे यांच्या पत्नी श्रीमती वंदना बाळासाहेब सरवदेंनी आमदार विजयकुमार देशमुख व नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांना आरोपी करण्याची मागणी निवेदनाद्वारे सुषमा अंधारे यांच्याकडे.
हे तिकडे हजर होतं काय दोघांपैकी कोणी?
नव्हते.
राऊत राऊत पी I
त्याने असं केलं की मालकाचा आदेश, मग तेव्हा भावाला वार केला. काय झालं नाही किस्सा
मग एफ I R मध्ये ते आले का?
दे की बिरादर दे.
ना आलंय सगळं. काय झालंय, ह्यांची जाऊ भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक होती.
काय नंबर?
मग ती दुस स्टँडिंग नगरसेवक, मग ह्यांच्या ह्यांच्यामध्ये झालं, ती स्टँडिंग नगरसेवक तिकीट दिलं,
ब्याऐंशी पंच्याहत्तर चार
सख्खी जाऊ.
सख्खी जाऊ म्हणजे.
एकसष्ट झिरो चार.
मग ते ह्याचाच आपला हा मनसेचा विद्यार्थी सेना शहराध्यक्ष, ह्याचा काही संबंध नाही, रोल नाही.
काय नाव?
मग सकाळपासून काय झालं की विजय देशमुखाला ती पॅनल पोराला महापौर करण्यासाठी पॅनल बिनविरोध करायचं होतं.
जोडबाय बेटा.
मग त्या ह्यांनी बा त्याने अपक्ष भरला होता जावाने.
बिरादर साहेब,
मग दुपारी त्यांचं काहीतरी हे झालं, नंतर त्यांनी
जय महाराष्ट्र. मी अजय दासरी बोलतोय, जिल्हा प्रमुख शिवसेना.
त्यांची भांडणं झाली होती दुपारी, त्यात ह्याचा काही संबंध
आपले सुषमाताई अंधारे आले तर पुण्यामधनं, तर ते आपलं बाळासाहेब सरवदेचा केस आपल्याकडेच आहे ना जोडबायला?
नाही. संध्याकाळी ह्याला मिटवायला बोलवून घेऊन झेड रोड
एक मिनिट हा, सुषमाताई बोलणार आहेत तुमच्याशी, एकच मिनिट.
झेड रोड
हो, सुषमाताई बोल. P P S I
काय नाव यांचं?
Birajdar.
Birajdar जी. नमस्कार नमस्कार. हे जे प्रकरण आहे या प्रकरणात I O म्हणून आपण काम करताय.
राऊतचा नंबर घ्यायचा नंबर.
याच्यामध्ये जे मैताची पत्नी आहे त्यांचा जबाब नोंदवला?
आलो की ऑफिसला यायला.
हां, तुम्हाला बोलावलं त्यांनी?
आलो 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 आलो.
बोलवलं नाही, काहीच नाही.
त्या बोलावलं नाही म्हणतायत ते.
येतो येतो.
काही न होता नाही, काहीच नाही केलं.
किती वर्षाचा?
आता तुम्ही मला सांगताय की बोलवलं म्हणून.
नाही बोलवलं आम्हाला.
कार्ड आहे का? डॉक्टर डॉक्टर कार्ड आहे का? डॉक्टर डॉक्टर.
हं. हं. नाही, आरोपी तुम्ही अटक केले, आता मला माहीत नाही, मी एफ आय आर माझ्यासमोर नाही आहे, मी एफ आय आर चेक करेन. पाहिजे तर जरा मला एफ आय आर आपण ऑनलाईन पाठवाल, पी डी एफ कॉपी पाठवाल. एक दुसरं असं की एफ आय आरमध्ये आत्ता म्हणजे हा सगळा नियोजनबद्ध पद्धतीने केलेला खून, तर याच्यामध्ये प्रत्यक्षदर्शी असणारे आरोपी कदाचित पंधरा लोकांना तुम्ही अटक केलेलं दिसतंय, ती पंधरा लोकं त्याच्यात असतील. मात्र या पंधरा लोकांनी ज्यांच्या सांगण्यावरून केलं, काय आप आपण एफ आय आरमध्ये त्यांची नोंद घेतलेली आहे?
ज्यांच्या सांगण्यावरून हे झालं त्यांची नोंद आपण एफ आय आरमध्ये घेतली आहे. हां, पंधरा नाही, पंधरा नाही, पंधरा नाही, पंधराच्या व्यतिरिक्त हे पंधरा लोकांनी एवढं टोकाचं पाऊल उचललं. कोणीतरी मागे त्याच्या बॅकिंग असेल, कोणीतरी मागे ताकद असेल, कोणाचा तरी राजकीय वरदहस्त असेल, बरोबर आहे? हां, are you getting what I am saying? कोणीतरी आहे मागे आणि त्यांचं एफ आय आरमध्ये नाव यायला हवं. आलंय ते? मग फिर्यादीनी जर नाव फिर्याद आपण नाव दिलं होतं,
घेत घेतलं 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 दिला होता की दिलं होतं ना.
तुम्ही नाव घेतलं नाही असं फिर्यादी आपण नाव दिलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी नाव सांगितलं तरी आपण नाव घेतलं नाही एफ आय आरमध्ये. मग नाही, मग जर जर तसं काही नसेल तर मग आता त्यांना इकडे निवेदन द्यायची का गरज पडते सांगा बरं मला. हम्म. नाही, पंधरा नावं तुम्ही घेतली, तुम्ही पंधरा नावं घेतली, पण पंधरा लोक तुटून पडतात एखाद्याच्यावर. ते पंधरा लोकांना रसद देणारा कोणीतरी असतो ना, पंधरा लोकांना एक ताकद पोचवणारा एक माणूस असतो ना. हा, पण तो जो कोणी आहे मग त्याच्यात बरं बरं ठीक आहे ठीक आहे. तुम्ही यांचे आत्ता मी काही आपल्याला फार बोलत नाही. आपण जबाब नोंदवायला बोलवणार आहात, या सगळ्यांचे आपण जबाब नोंदवून घेणार आहात. तुम्ही जबाबात तुमची काय माहिती आहे एक. दुसरं असं की तुम्ही कोर्टाला आणि पोलीस स्टेशन दोन्हीकडे अर्ज कराल. तुम्हाला तुमचं स्वतःचे एक असिस्ट तिकडे नेमायचे आहे. हां, अदर दॅन सरकारी वकील, सरकारी वकिलाला सोडून आपण अजून एक वकील त्याच्यामध्ये देऊया, ठीक आहे. आणि कोर्टाला तुम्ही त्याच्या संदर्भात लिहिणार आहात. तुमचा नंबर माझ्याकडे. बिराजदारजी, जरा मला तुम्ही याच्यातली पंचनाम्याची कॉपी आणि एफ आय आरची कॉपी दोन्ही कॉपी पाठवाल आणि अपेक्षा आहे की तुम्ही सहकार्य कराल. हां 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 मला मला जरा ती सगळी माहिती आपण पाठवाल. हां, चला ठीक आहे. माझा नंबर दासरेजी आपल्याला देतील. हां.
प्रशांत.
हां, उद्या.